नमस्कार मंडळी, तर आज मी ना एक वाटी रव्यापासून चटपटीत असा नाश्ता बनवणार आहे. तर चला मग कसा बनवायचा ते बघू. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलं, तेल गरम होऊ दिलं. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घातली, चांगलं परतवून घ्यायचं अद्रक लसूण. त्यानंतर ना एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, हिरवी मिरची ही चांगली तळू दिली. त्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा तांब्या पाणी घालून घेतलं. पाणी घालून झाल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे. लगेचच ना याच्यामध्ये अर्धा चमचा होईल इतकं चिली फ्लेक्स घालायचं आणि ना याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला छान अशी उकळी आली आहे, तर आता याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालताना सारखं याला ढवळत राहायचं, जेणेकरून याच्या रव्याच्या गाठी होऊ नये त्याच्यासाठी. आता हे ढवळून झालेलं आहे आणि आता याला चांगलं घट्ट होऊ द्यायचं आणि ताट झाकून 1-2 मिनटं ना हे रवा ना छान असा वाफवून घ्यायचा आहे. आता रवा छान असा घट्ट झालेला आहे आणि छान असा शिजला पण आहे. तर आता याच्यावर ना बारीक चिरलेली लगेचच कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर घालून झाल्यानंतर बघा चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आणि आता मिक्स करून झाल्यानंतर याला थंड होऊ द्यायचं आहे. आपल्या हाताला पोळू नये असं इतकं ना थंड होऊ द्यायचं आहे. आता ना थंड झाल्यानंतर याला एका प्लेटामध्ये काढून घेऊया. आता प्लेटामध्ये काढून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून ना छान असा ना गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता गोळा तयार झालेला आहे, तर चला मग आता आपण याचे बॉल्स तयार करूया. तर इथं मी छोटे छोटे पार्ट्समध्ये ना असं आपलं ना रवा घेतलेला आहे आणि छान असे ना याचे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. जास्त छोटेही नाही, जास्त मोठेही नाही, असे ना मीडियम साईजचे बॉल तयार करून घेतले. तर याच पद्धतीने मी सगळे ना बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. तर चला मग आता बॉल्स तयार झालेले आहेत आणि हा नाश्ता बनवायला काही वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटामध्ये तयार होतो. तर सगळ्यात पहिलं आता त्याच कढईमध्ये काय केलं आहे, एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ दिलं, त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घातली. जिरे मोहरी चांगली तडतडू दिली. त्यानंतर 5-6 पानं ना कढीपत्त्याचे घालून घेतले. कढीपत्ताही चांगला तळू दिला. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलं. लाल तिखट घातल्यानंतर लगेच हे ना हे बॉल्स घालून घ्यायचे आहेत. बॉल्स घालून झाल्यानंतर बघा हलक्या हलक्या हातानं ना चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर बघा याच्यावर ना मी एक चमचाभर ना गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घालून झाल्यानंतर लगेचच थोडंसं ना काश्मीरी लाल तिखट घातलं आहे कलरसाठी. तर त्यानंतर थोडंसं मीठ घातलं, म्हणजे ना मसाल्याला छान असं मीठ लागलं ना चव छान येते. त्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यावर ना बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि एकदम चटपटीत आणि एकदम एक 10 मिनटामध्ये तयार होणारा आपले रवा बॉल्स तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा.